हे बघ. नमस्कार मंडळी, मी Supriya Naik, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आलेलो आहोत नायगावच्या होलसेल फिश मार्केटमध्ये. इथे मासळी खूपच स्वस्त भावामध्ये मिळते आणि आपल्याला जर जास्त घ्यायची असेल तर खूपच कमी भावामध्ये मिळून जाते. तर आज आम्हाला घ्यायची आहे सुरमई, कारण एकतीस डिसेंबरची पार्टी आहे आणि पार्टीसाठी आम्हाला सुरमई घ्यायची आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर सुरमई दिसते बाजारामध्ये बऱ्यापैकी, तर आता बघूया आपल्याला कसा रेट पडतोय आणि आपल्याला ती स्वस्त मिळते का आणि आपण घेऊन जातो का आज सुरमई, ते पण आपण बघूया. सिमकल्या आल्यात, सिमकल्या. हे बघा, हा काय आहे? फ्रेश आहे, माहिती असलेली मासळी खातात. मामी. आज बाजारात भरपूर अशी सुरमई दिसते, म्हणजे त्याचा रेट कमी असायला हवा. बघूया आपण पुढे जाऊन की कितीला मिळते. दोन तीन ठिकाणी भाव काढल्यानंतरच आपल्याला घ्यायची आहे, कारण ती थोडी स्वस्त पडायला हवी आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मोठी सुरमई दिसते बघा, आणि कटिंगला घेतली आता. चला तर आपण बघूया आता सुरमई बघायला आलो. <coughs> तो बाबा आतमध्ये मासळी यायचंय तुला? हे लोक हरवतील. या मार्केटला जर तुम्हाला कधी यायचं असेल तर नायगाव स्टेशनला उतरून वेस्टला यायचं आणि तिथून पंधरा रुपये शेअरिंग रिक्षाने तुम्हाला इथं येता येतं. थांब थांब थांब. हा किती? बाराशे. किती लोक आहेत तिकडे? तिकडून जा शौर्य, इकडे. इथून ये, इथून ये, इथून ये. हे बघ, इथून वरून घे, वरून. शौर्य, ती पण तेवढी सुरमई पाहिजे. दोन हजार. ही बघा केवढी मोठी मुशी आहे, मुशी नाही, ही बघा केवढी मोठी सुरमई.
या मासळीचा आता लिलाव बाकी आहे, त्यामुळे ही अशी पडली आहे. लिलाव झाल्यानंतर ती टबमध्ये भरली जाते. तर इथे आता जी मासळी मासळी आहे त्याचा आता लिलाव सुरुवात होईल थोड्या वेळानंतर. आणि जसा लिलावात भाव पडेल, म्हणजे, अ, पहिला भाव ठरवला जातो, त्यानंतर लिलाव, अ, लिलावाचा जो भाव असेल तो वाढत जातो आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला ती विकत घ्यावी लागते. तर आता आम्ही लिलावातून तर मासळी घेणार नाही आहोत, कारण इतकी मोठी तर आपल्याला नको आहे. सहा सात किलोपर्यंतची ही मासळी भरणार आहे, त्यामुळे आम्हाला इतकी तर मोठी नको आहे. चार किलोपर्यंत आम्हाला पुरे पडणार आहे, त्यामुळे आम्ही तितकीच बघतोय. एका ठिकाणी आता आम्ही थांबलो आहे आणि आम्हाला ज्या आमच्या बजेटमध्ये जी बसते आहे, म्हणजे आम्हाला एक दोन हजारपर्यंतचीच मासळी घ्यायची आहे, त्यामुळे आम्ही आता, अ, प्रत्येक एका सुरमईचं वजन करून, अ, ती किती भरते ते बघतो आणि जे आमच्या बजेटमध्ये असणार आहे तेवढीच आम्ही उचलणार आहे. ही बघा, ही आम्ही आता सुरमई घेतली आहे. ही आहे चार किलो आणि आठशे ग्रॅम. तर याचा रेट पडलेला आहे साडेचारशे रुपये किलो.
जागा नाहीये. चला.
जवळजवळ पाच किलोची ही सुरमई घेऊन आता आम्ही चाललेलो आहोत. आणि ते घरी जाऊन तर आपल्याला ही कट करणं शक्य होणार नाही, त्यामुळे आता इथेच त्याला कट करून घेऊन जाणार आहे. आणि मार्केटच्या बाहेरच, अ, इथे कट करून आपल्याला मिळते ही मासळी. अ, हार्डली शंभर रुपये वगैरे घेतात. आता ही मोठी असल्यामुळे शंभर रुपये. जर लहान मासळी वगैरे असेल तर आपल्याला फक्त एक पन्नास रुपयामध्ये सुद्धा ते कट करून देतात. आणि मस्त पीस, अ, अगदी बारीक बारीक जसे आपल्याला हवेत ना त्याप्रमाणे इथे करून मिळतात. तुम्ही जसे सांगाल तसे. म्हणजे
आणि आलं लसणाची पेस्ट आलं लसणाची पेस्ट टाकली. अरे बाबू थांब ना. हे बघ कोळंबी.
ही खूप मोठी आहे. Wow wow. आणि हा हे हलवा आहे. तर मंडळी आम्हाला पडलेली आहे साडेचारशे रुपये किलोला आणि आम्ही घेतले चार किलो आणि आठशे ग्रॅम, म्हणजे आम्हाला एकवीसशे रुपयाला पडलेली आहे. आणि शंभर रुपये कटिंगचे, म्हणजे एकूण बावीसशे रुपयाला आम्हाला ही सुरमई मिळाली आहे. आणि अजूनसुद्धा बघा इथे सुरमई चार हजारची सुरमई
सुरमई
ही मोठी आहे. चला मंडळी, तर आता घेऊन आम्ही घरी निघालोय. आता घरी गेल्यानंतर ह्याला व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून मसाला लावणार आहे. चला तर आता मच्छीला आम्ही छान असं धुवून ठेवतोय व्यवस्थित, म्हणजे त्याला मसाला वगैरे चांगला लावता येईल. मोठे मोठे तुकडे मिळाले. हे बघा, आता सगळे स्वच्छ करून ठेवतो, म्हणजे उद्या आम्हाला तळायला बरं पडेल. माझ्या मोबाईलचा मोबाईल एवढा आहे एक एक तुकडा. तर आम्ही मीठ सगळं घालून घेतोय.
मीठ बघा.
शौर्य थांब,
हे लिंबू कापायला पाहिजे अजून.
लिंबू टाक, लिंबू टाकून घेतला.
मसाला
तिखट आहे.
नाही तिखट नाही.
आगरी आहे सगळ्या मिळून. या डोळे आहे काय? हा हा हा.
चला तर आता आम्ही इथे मासळीला लावायला घेतलंय सर्व आलं लसूणची पेस्ट.
सर चमचा पण आहे.
टाकू?
हम्म.
थांब बघू, आंबट.
आंबट आहे मामी.
Has been a very important prominent figure of that party.
मच्छीला आंबट लागायला पाहिजे. टाक टाक. हा बस.
This is the final resting place of one of the most important जीवन होईल.
खाणारे खाते.
सगळे आता मच्छीला आम्ही लावून ठेवतोय मसाला. हे तयार झाला मसाला आमच्याकडे.
इकडे पहिली मच्छी,
पहिली मच्छी.
म्हणजे पहिला पीस.
डब्यात लावायचं ठेवलं डब्यात ठेवलं तर.
हम्म अगदी मनासारखी आम्हाला मासळी मिळाली. अगदी मोठे मोठे पीस आहेत. आणि आता मसाला आजच लावून ठेवतोय, म्हणजे उद्या छान फ्राय करता येतील आणि सगळा मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरून जाईल.
हे बघा केवढी मोठी तुकडे बघा.
संपूर्ण मासळीला अशा प्रकारे आम्ही मसाला लावून ठेवलेला आहे. आता ही आम्ही कशी फ्राय करतो, याचं सार कसं तयार करतो हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. व्हिडिओला लाईक आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.